Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगी आदित्यनाथ यांचे श्रमिकांच्या वस्त्रनगरीत सहर्ष सहर्ष स्वागत. सज गई वस्त्रनगरी आ रहे है भगवाधारी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुती शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील संभाजीराव माने यांच्या निवडणूक प्रचारार्थ महागर्जना जाहीर सभा आज बुधवार एक मे रोजी दुपारी चार वाजता थोरात चौक इचलकरंजी येथे लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा.
आज उबाठाच्या पक्षप्रमुखांची बैठक मेळावा जो काय तो इचलकरंजीमध्ये होतोय आणि त्याच्या पार्श्वभूमीवर मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की उबाठाचे उपजिल्हा प्रमुख जे पाच टर्म नगरसेवक नगरसेवक होते गौड साहेब, ते आणि त्यांचे असंख्य सहकारी उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये, खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, धनुष्यबाण हातामध्ये घेणार आहेत. उद्या देखील मुख्यमंत्री त्यांचं मनपूर्वक स्वागत करतील. आज देखील उद्याच्या प्रवेशासाठी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
गेली सदतीस वर्षे मी शिवसेना पक्षामध्ये शिवसैनिक म्हणून काम करत आहे. शिवसेनेत काम करत असताना शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, भारतीय विद्यासेनेचा शहर अध्यक्ष, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख आणि सध्या उपजिल्हा प्रमुख आणि भागामध्ये सहा टर्म निवडणुका झाल्या, त्यातली पाच निवडणुका जिंकलेल्या आहेत. आणि घरामध्ये तीन निवडणुका घरामध्येच आम्ही मिसेस आणि मी निवडून आलो. पण पक्षानं त्या ठिकाणचे असणारे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर नेहमी आमच्यावर अन्याय करत आले. गेली दहा वर्षे पार्टीचा जिल्हाध्यक्ष करतो, जिल्हाध्यक्षांना आश्वासन द्यायचं आणि ते आश्वासन पूर्तता द्यायचं नाही, नुसतं थापा मारायचं. आज देखील त्यांचा मला त्यांना आपल्याला फोन आला की पार्टी अण्णा सोडू नका, इथं तुमचं भवितव्य आहे. भवितव्य म्हणण्यापेक्षा इथं काय, इथं उसने बाहेर न आलेले इथं जास्त आहेत आणि पक्षाचे खरे शिवसेनेत काम करणारे की कुठेही त्यांना ते त्यात ठाव नाही. आजची इचलकरंजीतली परिस्थिती बघितली की लग्न आमचं आणि मांडव दुसऱ्याच्या दारात, म्हणजे सगळी काँग्रेसने राष्ट्रवादीने त्यांना घेरले सगळं आणि पक्षाच्या कार्यकर्त्याला तिथं स्थान नाही, अशी परिस्थिती. त्यामुळे प्रचंड अशी शिवसैनिकांची नाराजी आहे आणि त्यामुळेच मी उद्या मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते उद्या मी शिवसेनेत ज्या धनुष्यबाणावर मी निवडणूक जिंकलोय त्याच धनुष्यबाणावर उद्या मी शिवसेनेत प्रवेश करणार.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.